कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, कैवल्याचा पुतळा, प्रगटला भूतळा, चैतन्याचा पुतळा, प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. रेडामुखी वेदवत वीरा, गर्वनीचांचा हरविला. रेडामुखी वेदवत वीरा, गर्वनीचांचा हरविला. शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, प्रगटला भूतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. गुरुसेवेला की जाण, शरण एक जनार्दन. गुरुसेवेला की जाण, शरण एक जनार्दन. चैतन्याचे जीवन ज्ञानोबा माझा, चैतन्याचे जीवन ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, कैवल्याचा पुतळा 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 प्रगटला भूतळा भूतळा भूतळा, कैवल्याचा पुतळा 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 प्रगटला भूतळा भूतळा भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा,
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा,
ज्ञानोबा माझा.
कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा,
श्री
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पंढरीनाथ
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
श्रीमंत जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
सद्गुरु जोग
महाराज की जय.
साधकांचा मायबाप, चिंतकांचा चिंतामणी, विठोबाचा प्राण सखा, विश्व माऊली ज्ञानोबरायांच्या जीवनचरित्राचा मागोवा कालपासून घ्यायला सुरुवात केली आपण. काल पूर्व इतिहास आपण पाहिला. गीता माऊली समोर ठेवून सुवर्ण वर्षाचा आपण डोळ्याचं पारणं फेडणारा नेत्रदीपक असा हा कथा आणि कीर्तनाचा कार्यक्रम करत आहोत. भाग्याची गोष्ट आहे की आपलं पुण्य उदयाला आलं की आपल्याला ज्ञानोबरायचं चरित्र श्रवण करायला मिळतंय. खर्डीमध्ये किती लोकसंख्या आहे, शहापूर तालुक्यामध्ये किती लोकसंख्या आहे, सगळ्यांचं पुण्य इतकं नाही की ते सभा मंडपापर्यंत घेऊन येईल. याला माऊलीनंच कृपा करावी लागते. आईची कृपा झाली का अध्यात्माच्या सावलीत लेकरू येत असतं. आणि म्हणून काल परवा सगळं नियोजन करत असताना कालच्या कथेमध्ये आपण माऊलींच्या पूर्व पिढ्यांचा इतिहास पाहिलेला आहे. हे आयोजन आमचे पंढरीनाथ सरखोत पाटील असतील, निवृत्ती शेठ राऊत असतील, बन्सी शेठ बिन्नर असतील, भैरू शेठ असतील, रामदास शेठ सदगीर असतील, उदय शेठ दातीर, एकनाथराव मांजे, भरत शेठ काळे, सुनील भाऊ गोपाळे, मोहनलालजी परदेशी, तुकाराम दादा विठू पाटील, बाळूदादा हरू, जयरामदादा भोईर, किसनजी विखे साहेब, दिगंबरजी म्हस्कर, बबनरावजी गांजवे आणि संतोष कुमारजी सैनी, तालुक्यातले सर्व कीर्तनकार, हरिभक्तीपरायण योगीजी महाराज. आणि हा सोहळा पूर्णत्वाला जात असताना आजच्या द्वितीय दिवसाकडे आपण प्रयाण करत आहोत. काल पाहिलं ज्ञानोबरायांच्या त्र्यंबक पंतांच्या समाधीचं दर्शन घेऊन गहिनीनाथ महाराज आपेगावमध्ये की माझे गुरुबंधू कुणीतरी होते, त्यांना गोरक्षनाथांनी मस्तकावर हात दिला, मस्तकावर हात ठेवला आणि संजीवन समाधी त्यांना दिली. त्यांच्या वंशजांचा शोध घेत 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 त्र्यंबक पंतांच्या वाड्यापर्यंत आलेले आहेत. आणि त्र्यंबक पंतांच्या वाड्यात आल्याच्या नंतर निराबाईनं अतिथीचा सन्मान केला. बरं का सुनील, निराबाईने अतिथीचा सन्मान केला. अतिथी पूजनम प्रतिदिनम मिष्टान्नं पानं गृहे, साधू संगमुपासते सततम धन्य गृहस्थाश्रमः. स्त्रीचं कर्तव्य आहे की साधू जर घराच्या द्वाराशी आला, तिनं त्याला अन्न पाणी हे सगळं द्यायचं असतंय, त्याला धन्य असतं ग्रहण, धन्यता दिली त्या गृहस्थाश्रमाला. पण सगळ्यांनाच ते मिळतंय असं नाही. खरं तर पुढे जाणूनी संचित करावे किंवा पुढे संचित जाणूनिया करावे, पूजावे अतिथी देव द्विज. अतिथी पूजन करावा, देवपूजा करावी आणि ब्राह्मणाची पूजा करावी. जर दारातून अतिथी परत गेला विन्मुख गेलिया अतिथी ने सर्व सुकृताची संपत्ती, तुमचं पुण्य घेऊन जात असतो तो. आणि म्हणून अतिथी रिकामा जाता कामा नये दारातून. कधी कधी असतंय, आमचे बाबा नेहमी सांगायचे की याला जी ताकद पाहिजे ती नाही, मोकळं चाललंय ते सम. आमचे बाबा नेहमी सांगायचे, घरातली स्त्री सुंदर पाहिजे, ती भोजनेषु माता शयनेषु रंभा धर्मेषु कुला, तिच्याकडे काही गुण असले पाहिजे. एक दिवस तर आता मध्ये मी कीर्तन करायला गेलो, एक जण म्हणला महाराज आमच्या घराला पाय लागू द्या. म्हणलं आमच्याच घराला आमचे पाय नाही, तुझ्या घराला लावून काय करतो? मी तिथे गेल्यावर किचनच्या समोरच बसलो. पूर्वी त्याला रसोडा म्हणायचे, आता त्याला किचन म्हणतात. जिथे किचकिच होती त्याला काय म्हणतात? चपला घालून सुद्धा स्वयंपाक करतात, हे अतिशय खेदाची बाब आहे. त्या दिवशी एक ताई तर चपला घालून स्वयंपाक वाढायला आली. मी म्हणलं ताई चपला घालून स्वयंपाक वाढते. ते म्हणे महाराज माझी चप्पल शुद्ध आहे. मलाच कळालं नाही चप्पल कधीपासून शुद्ध झाली. ते म्हणले स्वयंपाक करायची वेगळी चप्पल आहे, बाजारात जायची वेगळी चप्पल आहे, वाढायची वेगळी चप्पल आहे. म्हणलं एखादी डोक्यात मारायची नाही का तेवढी आण, बाकी काही शिल्लक राहिलं नाही. पूर्वी रसोडा असायचा, रसो वै स्वादाहा. हे बोललं काय हँगिंग करते सुने. रसो वै स्वादाहा, जिथं रस ओतला जातो त्याला पाकग्रह म्हणावं, बरं का. आणि दारात जर अतिथी आला तर तो विनमुख जाता कामा नये. त्या दिवशी मला त्यानं नेलं, किचनच्या समोर बसलो, मला लांब जायचं होतं. मी म्हटलं सांग ना तुझ्या बायकोला पटकन आणायला सांग, चहा दूध काय लागते ते. तो बायकोच्या जवळ गेला आणि कसा बोलला पा, माझ्याकडे लक्ष द्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तो बायकोच्या जवळ गेला, हळूच कानापाशी गेला आणि विचारलं, आवाज आला तुम्हाला? त्यानं विचारलं, ती म्हणजे थोडा दम नाही निघत का? सुटलं पळत ते. माझ्या जवळ येऊन बसलं असं बारीक तोंड करून. मी म्हटलं काय झालं? 5-10 मिनटं गेले. म्हटलं बघा ना मला जायचंय ना दूर, आणा ना चहा. आता तो बायकोच्या जवळ गेला आणि तिला म्हणाला, अगं उरक ना, महाराजांना लांब जायचंय. ती म्हणली माझ्या काय उपकाराला आलीत का? मी ड्रायव्हरला म्हणलं बॅग उचला.
चहा आला, मी पिता पिता हसायला लागलो. ती समोरची व्यक्ती म्हणली का हसता? म्हणलं असाच हसतो. नाही नाही म्हणले का हसता? म्हणलं असाच हसतो. ते म्हणले शहाणी माणसं विनाकारण हसत नाही. म्हणजे फार वेड्यात काढलं त्यानं मला. मी म्हटलं इतका बायकोला घाबरतो का? त्यानं सांगितलं महाराज म्हणजे तुम्ही सगळं ऐकलं का? म्हणलं सगळं ऐकलं, तुलाही बोललेलं ऐकलं आणि मलाही बोललेलं ऐकलं. तो म्हणला महाराज तिचं मनावर घेऊ नका, ती मनानं निर्मळ आहे, फक्त तोंडात फटकळ आहे. आमचे गुरु म्हणायचे तिला काय मातीत घालायची. अतिथी पूजनम प्रतिदिनम मिष्टानम पानम गृहीम साधू संगम उपासते सततम धन्य गृहस्थाश्रमः. गृहस्थ आश्रम त्याचा धन्य असतो. आणि म्हणून शालिवान शके संवत्सर चालू आहे. 11 वर्ष गायत्रीचं पुरस्चरण केलेलं आहे. आणि 11 वर्ष गायत्रीचं पुरस्चरण झाल्याच्या नंतर नाभी एवढ्या पाण्यात उभं राहून त्र्यंबक पंत सूर्याला अर्घ्य देत आहेत. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. इकडे मीराबाईच्या दाराशी भव्य योगी, हातामध्ये कमंडलू, पायामध्ये खडावा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, भस्म लेपन केलेलं त्रिपुंड्र भस्म लावलेला तेजो वलयांकित योगी उभा आहे. आणि दारी आल्याबरोबर मीराबाईनं पाणी दिलं, झोळीमध्ये धान्य टाकलं, पण डोळ्यातून अश्रू आले. गहिनीनाथांनी विचारलं, ए माय, काय दुःख आहे? एवढा वाडा आहे, सगळं समृद्ध आहे, सगळं आहे, पण इकडच्यांकडून गेले 11 वर्ष, 12वं वर्ष चालू झालं, आता 12वं वर्षही संपतील. 12 वर्ष गायत्रीचं पुरस्चरण झालं, पण अजून आमची कूस काय उजवली नाही. गहिनीनाथांनी भस्म काढला आणि मीराबाईच्या हातावर ठेवला. माते, पुढच्या वेळेस आलो की या अंगणामध्ये बालगोपाळ खेळताना पाहायला मिळेल आम्हाला.
शालिवान शके 1149 आषाढ शुद्ध एकादशीला विठ्ठल पंतांचा जन्म झाला. नीराबाई आणि त्र्यंबक पंतांच्या वाड्यामध्ये भिंतीलाही आनंद झाला. 9 मास महिने भरल्याच्या नंतर
भक्ती नव मास भरले पूर्ण दिवस, भक्ती नव मास भरले पूर्ण दिवस,
नव मास भरले पूर्ण दिवस, भक्ती नव मास भरले पूर्ण दिवस,
नव मास भरले पूर्ण दिवस, भक्ती नव मास भरले पूर्ण दिवस. आल वैराग्य डोळस मूर्तिमंत, आल वैराग्य डोळस मूर्तिमंत, विठ्ठल आवडी ठेविले नाम, विठ्ठल आवडी ठेविले नाम,
विठ्ठल आवडी ठेविले नाम, विठ्ठल आवडी ठेविले नाम.
निराईस प्रेम गहिनी नाथ, निराईस प्रेम प्रेम गहिनी नाथ, गहिनी नाथ, निराईस प्रेम गहिनी नाथ, गहिनी नाथ, विठ्ठल आवडी ठेविले नाम, विठ्ठल आवडी ठेविले नाम,
विठ्ठल आवडी ठेविले नाम, विठ्ठल आवडी ठेविले नाम.
गायत्री ही वेदाची माता, गायत्री ही वेदाची माता असल्यामुळं वेद मातर हे नाव ठेवलं बरं का, विठ्ठल नाव ठेवायच्या अगोदर.
पैठणच्या ब्राह्मणांनी जे शुद्ध पत्र दिलंय ना ज्ञानोबारायांना, ते पुण्यामध्ये आता भांडारकरांकडं, त्याच्यामध्ये सुद्धा त्या शुद्धीपत्रात असं लिहिलंय, वेद मातु सुतम, वेद मातर नाव ठेवलं. आणि निळोबरायांच्या गाथ्यात यांचं नाव विठ्ठल पंत असं आहे. मध्ये एक वर्षाचा काळ निघून गेला आणि एक वर्षाचा काळ निघून गेल्याच्या नंतर खरोखरच एक लहान लेकरू अंगणामध्ये खेळत होतं. आंधळ्याशी डोळे देते, पांगळ्याशी पाय देते, वांझा पुत्र होय नवस पूर्वी ते विठाई. आणि म्हणून आवडी विठ्ठल ठेविले नाव.